चाळीसगाव धुळे सोलापूर महामार्गावर लघवीसाठी थांबलेल्या प्रवाशांना चाकूचा धाक दाखवून लुटणाऱ्या आणि मारहाण करणाऱ्या तीन आरोपींना चाळीसगाव ग्रामीण पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. आरोपींकडून रोख रक्कम, मोबाईल आणि गुन्ह्यात वापरलेली रिक्षा तसेच चाकू जप्त करण्यात आला आहे. नेमकी घटना काय घडली? दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे अकरा पूर्णांक तीस शतांश वाजेच्या सुमारास फिर्यादी मंगेश बंडू आल्हाट, वय वजा बावीस, रा. हतनूर, ता. कन्नड, जी. छत्रपती संभाजीनगर हे त्यांचे दोन मित्रांसह साक्षीदार मोटारसायकलने हतनूरहून चाळीसगावकडे येत होते. धुळे सोलापूर हायवेवर लघुशंकेसाठी तिघेही महामार्गाच्या कडेला थांबले. तेवढ्यात त्यांच्या मोटारसायकलजवळ एका रिक्षातून तीन अनोळखी तरुण उतरले. त्यापैकी एकाच्या हातात चाकू होता. त्यांनी फिर्यादी आणि त्यांच्या साथीदारांना "एवढ्या रात्री इथे काय करत आहात?" असे बोलून पकडले. या गोंधळात साक्षीदार विशाल केवट हे घाबरून घटनास्थळावरून पळून गेले. गुन्हेगारांनी फिर्यादी मंगेश आल्हाट यांच्या डाव्या हातावर चाकूने वार करून त्यांच्या खिशातील सहा हजार चारशे रुपये रोख रक्कम बळजबरीने काढून घेतली. दुसरे साक्षीदार निवृत्ती भडंग यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्यांचा इन्फिनिक्स कंपनीचा मोबाईल फोन हिसकावून घेतला आणि तिघेही रिक्षातून पसार झाले. या घटनेनंतर चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तीनशे नऊ चार, तीनशे नऊ सहा आणि तीनशे अकरा प्रमाणे गुन्हा तीनशे त्र्याहत्तर छेद दोन हजार पंचवीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी कसा लावला छडा? घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहा पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली आणि स्वतः तपासाची सूत्रे हाती घेतली. त्यांनी पोलीस प्रदीप शेवाळे, श्रेपो उपनी गोपाल पाटील, सफौ युवराज नाईक, सफौ संजय गायकवाड, पोहवा संदीप माने, पोहवा संदीप पाटील, पोशी विजय पाटील, पोहवा विकास चव्हाण, पोशी सुनील पाटील, पोशी किरण देवरे, चालक पोहवा सचिन वाघ, पोशी ईश्वर पाटील, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांचे पथक तातडीने रवाना केले. पोलीस पथकाकडे कोणताही ठोस दुवा नसताना त्यांनी गोपनीय बातमीदार आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास सुरू केला. अटक आणि मुद्देमाल जप्त. पोलिसांनी अत्यंत शिताफीने या गुन्ह्यातील मुख्य संशयित आरोपी ऋषिकेश कासार याला त्याच्या ताब्यात असलेल्या रिक्षासह ताब्यात घेतले. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा त्याचे मित्र गणेश महेंद्र पवार आणि रमेश उर्फ वाल्मिक सोमनाथ सुपलेकर, रा. चामुंडा माता मंदिराजवळ, जय बाबजी चौक, चाळीसगाव यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली. पोलिसांनी ताब्यात घेतलेला मुद्देमाल: फिर्यादीकडील जबरीने हिसकावलेल्या रकमेपैकी चार हजार एकशे रुपये रोख रक्कम, साक्षीदाराकडील जबरदस्तीने काढलेला मोबाईल फोन, गुन्ह्यात वापरलेला चाकू, गुन्ह्यात वापरलेली रिक्षा. सध्या आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून या टोळीने आणखी कोणते गुन्हे केले आहेत याचा तपास पोलीस करत आहेत. तपास पथकाचं अभिनंदन.
सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री महेश्वर रेड्डी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विजयकुमार ठाकूरवाड आणि माननीय सहा पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोऊप नीर प्रदीप शेवाळे हे करत आहेत. पोलिसांनी तातडीने केलेल्या कारवाईमुळे महामार्गावरील प्रवाशांच्या सुरक्षिततेची भावना वाढण्यास मदत झाली असून पोलीस दलाचे अभिनंदन होत आहे.